नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागांचे अपडेट वेळोवेळी या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच घेता येऊ शकतात. या ठिकाणी मंडळी तुम्ही बघू शकता, हा पूर्ण प्लॉट डेव्हलपमेंट आहे. प्लॉटमध्ये शेतघर आहे आणि पूर्ण फळबागायत शेती केलेला हा प्लॉट आहे आणि प्लॉटमध्ये काजूची झाडं आहेत. जवळजवळ 350 ते 400 काजूची झाडं, पूर्ण लागती झाडं. आता या ठिकाणी आर्थिक उत्पन्न तुम्हाला नक्कीच मिळू शकतं. अशी ही रेडीमेड बाग तुम्हाला मी या ठिकाणी आज दाखवतो आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बघता नवीन आहेत त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी बघू शकता तुम्ही फार्म हाऊस बघू शकता आतून कसं बांधलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण असं शेतघर लुकआउट आहे, म्हणजे जसं शेतघर असायला पाहिजे तसं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतंय. तुम्ही रिटायरमेंट लाईफमध्ये असं शेतघर तुम्हाला हवं असेल, रेडीमेड पाहिजे, तुम्हाला कोणतीही या ठिकाणी डेव्हलपमेंट करायची नाही आहे, झाडं वाढवायची नाही आहेत किंवा कोणतंही या ठिकाणी डेव्हलपमेंट करायचं नाही आहे, तुम्हाला रेडीमेड बाग पाहिजे असेल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी काजूची मोठी झाडं आहेत, तसेच नारळ आहे, बांबूची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, कर्नाटकी फणस या ठिकाणी लावलेला आहे, तसेच शेवग्याची झाडं आहेत, तसेच कोकमाची झाडं आहेत, तसेच या ठिकाणी भाजीपाला लावण्यासाठी भात शेतीसुद्धा आहे या ठिकाणी. तसेच या ठिकाणी बोरवेल आहे, बोरवेलला पाणी आहे. म्हणजे असं पाणी, लाईट, रोड, वाडी वस्ती अशा ठिकाणी असलेली ही जागा पूर्ण रेडीमेड काजू फार्म हाऊस असेल, आंबा फार्म हाऊस आहे आणि हापूस आंब्याची झाडंसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आहेत आणि भरपूर या ठिकाणी डेव्हलपमेंट या ठिकाणी केलेलं आहे. तुम्हाला कोणतीही डेव्हलपमेंट करायची नाही आहेत, झाडं वाढवायची नाही आहेत, तुम्हाला त्यांना पाणी जास्त घालायची गरज नाही आहे, कारण आता वाढलेली झाडं आहेत आणि पूर्ण लागती झाडं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. कोणतंही डेव्हलपमेंट या ठिकाणी करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता ही काप्या फणसाची झाडं आहेत, कर्नाटकी कापा फणस आहे, लांबच्या लांब असे लागतात, मोठेच्या मोठे. आणि मुंबई मार्केटमध्ये हे कापा फणसाची जी फळं आहेत ती त्या ठिकाणी विकल्या जातात. तसेच काजूची बी या ठिकाणी काजू सीझनमध्ये मिळते, म्हणजे आत्ता काजूला फुलं आलेली आहेत आणि काजू या ठिकाणी आता चालू होईल लागायला. अशा प्रकारची शेत जमीन, पूर्ण डेव्हलपमेंट आणि रिटायरमेंट लाईफनंतर आपल्याला कोणतंही डेव्हलपमेंट करायचं नसेल, फक्त आयतं उत्पन्न घ्यायचं असेल तर त्या लोकांसाठी आजचा प्लॉट आहे. तर मंडळी, अशी संधी घालवू नका, सुवर्ण संधी आहे. या ठिकाणी पूर्ण डेव्हलपमेंट केलेली जागा, आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती अधिकाधिक मिळू शकते. या जागेची किंमत जी आहे ती या ठिकाणी जागा मालकाने 20 लाख रुपये एकर सांगितले आहे, पण जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला कमी करून दिलं जाणार आहे. समोर आल्यास तुम्हाला या ठिकाणी 5-10 लाख रुपये कमी करून दिले जातील, कोणतीही अडचण नाही आहे. आणि स्वस्त थोडं करून दिलं जाईल जागेच्या किमतीत. तर मंडळी, हा प्लॉट पूर्ण बघा, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच घेता येऊ शकते. वर्ग 1ची जमीन आहे, सातबारा एकच आहे, कोणतीही अडचण नाही आहे. सिंगल सातबारा, सिंगल सेपरेट नकाशा अशी असलेली जमीन आहे. मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला 300 किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे, म्हणजे तुमच्या कारने तुम्ही या ठिकाणी 5 तासामध्ये या ठिकाणी पोहोचू शकता. या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ, वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा, इतर सोयी सगळ्या आपल्या प्लॉटपासून एक 4-5 किलोमीटरच्या अंतरावर आहेत. तसेच प्लॉटमध्ये ॲक्च्युली भाजीपाला तसेच इतर आपल्याला या ठिकाणी नारळ असेल, सुपारीची झाडं आहेत, असे बाकीचं उत्पन्न या ठिकाणी अवेलेबल आहे. तसेच किराणा मालाचं दुकान असेल किंवा मुख्य बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून जवळपास आहे. प्लॉटमध्ये ठिबक सिंचन केलेलं आहे. प्लॉटमध्ये पाण्याच्या मोठमोठ्या टाक्या आहेत, 1000 लिटरच्या 2 टाक्या आहेत मोठ्याच्या मोठ्या. तसेच स्प्रिंकलर लावलेलं आहेत, ठिबक सिंचन काही ठिकाणी केलेलं आहे, केळीची झाडं लावलेली आहेत, रातांब्याची झाडं आहेत. म्हणजे पूर्ण असा प्लॉट नटलेला आहे, सजलेला आहे. आणि या ठिकाणी कोणतीही डेव्हलपमेंट तुम्हाला करायची नाही आहे. प्लॉटमध्ये CCTV camera लावलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही मुंबई पुण्यात राहत असाल तर तिथूनसुद्धा तुम्ही हा प्लॉट तिथून हँडल करू शकता तुम्ही. म्हणजे तुम्ही CCTVने तुम्ही मुंबईतून किंवा पुण्यात राहत असाल तर त्या ठिकाणावरून तुम्ही हा प्लॉट किंवा तिथे कामगार मजूर लावला असाल तर त्यांना ते काम तुम्ही सांगू शकता तिथूनच मुंबईतून की हे काम करायचं आहे, पाणी द्यायचं आहे, खतं द्यायची आहेत, नियोजन करायचं असेल तर त्यासाठी CCTVची सोय या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारची प्रॉपर्टी, पूर्ण डेव्हलपमेंट आणि रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्हाला फक्त रेडीमेड फार्म हाऊस पाहिजे असेल, 50 नंतर तुम्हाला काही डेव्हलपमेंट करायची नाही आहे, झाडं वाढवायची नाही आहेत, या ठिकाणी पूर्ण डेव्हलप झाडं आहेत. तर अशा प्रकारची जागा या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. जागेचं लोकेशन, गावाचं नाव, इतर माहिती तुम्ही प्रत्यक्ष भेटा, तुम्हाला या ठिकाणी या जागेपर्यंत नेलं जाईल, जागा दाखवली जाईल, पूर्ण जागेचा मॅप दाखवला जाईल, सातबारा दाखवला जाईल आणि पूर्ण ही जागा तुम्ही विकत घेऊ शकता. आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त निगोशिएबल करता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी करून देऊ. तर मंडळी, वेळ घालवू नका, चांगला शेतजमिनीचा प्लॉट आहे, पूर्ण डेव्हलप प्लॉट आहे, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. Thank you मंडळी. जर माझे शेतजमिनीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.